नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण इथे थंबनेल तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे की नोकरी करत करत, जॉब करत करत अभ्यास कसा करायचा. सो त्याच्याबद्दल आज आपण इथे थोडंसं बोलणार आहोत. टाइम टेबल आपल्याला भरपूर लोक आपल्याला टाइम टेबल बनवून देतात की असं जॉबला जायच्या आधी 2 तास काढा, रात्री आल्यानंतर 2 तास काढा, सकाळी लवकर 2 तास उठा, हे सगळे टाइम टेबल आपण ऐकलेले आहेत. पण वस्तुस्थिती काय आहे हे फक्त त्या जॉब करणाऱ्या माणसालाच माहिती असतं, त्यांनाच ते माहिती असतं की वेळ कसा जातो हेच आपल्याला माहिती नाही आहे. सो त्याच्याबद्दल आज आपण इथे सगळं बोलणार आहोत. त्याच्याबद्दलच जे बरेच तुमचे प्रश्न आहेत सो त्याचीच उत्तरं थोड्या प्रमाणात तुमचं त्याच्यात समाधान होईल आणि आपल्याला नक्की कसा अभ्यास करता येईल, प्रॅक्टिकली आपल्याला अभ्यास कसा करता येईल, सो याच्याबद्दल आपण इथे थोडक्यात बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे आपण आपली जी कंबाईन पूर्व परीक्षा आहे 16 जून 2024साठी, तर त्यासाठीची आपण प्रश्नपत्रिका विश्लेषणाची जी बॅच आहे तर ती आपल्या ॲपवरती सुरू केलेली आहे. याच्यामध्ये आपण विषय आणि तो विषय, त्याचे 200 महत्त्वाचे मुद्दे आणि त्यांचा ॲनालिसिस अशा पद्धतीने आपण ती संपूर्ण बॅच कंप्लीट करत आहोत. त्याची फीस जी आहे तर ती फक्त 400 रुपये इतकी आहे महिन्याला. त्याच्याबद्दलची सगळी माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, सो तुम्ही डिस्क्रिप्शन चेकआउट करू शकता. आता नोकरी करून अभ्यास करणं सोपं की अवघड हे फक्त त्यांनाच माहिती आहे जे नोकरी करत आहेत आणि ज्यांची अभ्यास करण्याची इच्छा आहे ते. टाइम टेबल कसं बनवायचं, वेळ कसा काढायचा, या नोकरीतून जॉब करताना जॉबमधून वेळ काढायचा की उरलेल्या वेळेतून वेळ काढायचा, त्याच्याबद्दल प्लॅनिंग कसं असायला पाहिजे. आपल्याला अभ्यास करायचाच आहे, माझी प्रचंड इच्छाशक्ती आहे की मला अभ्यास करायचाच आहे आणि नोकरी करूनच मला अभ्यास करायचा आहे, त्यांच्यासाठी आहे हे. सकाळी आणि रात्री, तर सकाळी अभ्यास करायचा, रात्री अभ्यास करायचा, तर कसा करायचा, तो पुस्तकामधून अभ्यास करायचा की PDF मधून अभ्यास करायचा. अतिशय महत्त्वाचा मुद्दा की अभ्यास करताना मी पुस्तक समोर ठेवून अभ्यास करू की मग मी PDF मधून अभ्यास करू, तर हे माझ्या सगळ्या अनुभवांवरून मी आता तुम्हाला हे सगळं सांगणार आहे. सर्वांसमोर अभ्यास कसा करायचा, लक्ष लागत नसेल तर प्रश्न आधी वाचायचे की थिअरी वाचायची, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण इथे घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे नोकरी करून अभ्यास करणं हे सोपं आहे की अवघड, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे हे प्रचंड अवघड आहे. कारण नोकरी आपण सोडू शकत नाही, आपल्याला नोकरी करायचीच आहे. ठीक आहे, जर तुमचा गव्हर्नमेंट जॉब असेल तर आपल्याला माहिती आहे की किती मेहनतीने आपण हा जॉब मिळवलेला आहे, सो ती नोकरी आपण सोडू शकत नाही. आणि अशी काही आपली परिस्थिती आहे की आपण नोकरी पूर्णपणे सोडून आपण अभ्यास करू शकत नाही आणि त्यामुळे नोकरी करतच मला अभ्यास करायचा आहे. माझी प्रचंड इच्छाशक्ती आहे की मला पुढची पोस्ट मिळवायची आहे किंवा मला चांगला अभ्यास करून ती पोस्ट मिळवायचीच आहे, याची माझी प्रचंड इच्छाशक्ती आहे, माझी संपूर्ण तयारी आहे आणि मला आता अभ्यास करायचा आहे. आता वेळ कसा काढायचा तर तुम्हाला सांगते. तुमचं साधारण म्हणजे आपला जो साधारण कामाचा वेळ असेल किंवा तुमच्या जॉबचा जो टायमिंग असेल तो सर्वसाधारण 10 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत असा आपण एक कन्सिडर करून चालू की 10 वाजल्यापासून 5 वाजेपर्यंत आपला जॉब आहे. ठीक आहे. आता या 10च्या आधी आणि या 5च्या नंतर आपण इतकाच अभ्यास करू शकतो आणि या 10 ते 5च्या मध्ये आपण अभ्यास कसा करू शकतो हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता ह्या 10च्या आधी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे नोकरी करायची किंवा अभ्यास करायचा आहे हे कुणाचं आहे, हे कोणी ठरवलंय? आपण स्वतः. जर आपण हे स्वतः ठरवलेलं असेल आणि मला करायचंच आहे हे स्वतःला माहिती असेल आणि माझ्याकडे दुसरा काही ऑप्शन नाहीये, मला ते केल्याशिवाय पर्यायच नाहीये आता, तर मात्र इथून आपल्याला या 10 वाजल्यापासून 6 वाजता जर आपण उठलो सकाळी तर या 6 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत पूर्ण अभ्यास करता येतो का? अजिबात करता येत नाही. तर 6 वाजल्यापासून तर त्या या 10 वाजेपर्यंत फक्त 2 ते 2.5 तासच आपल्याला अभ्यास करता येतो. सो ह्या 2 ते 2.5 तास हे आपल्याला इथं मिळाले. सो सकाळचे आपले आहेत 2 ते 2.5 तास आणि मग याच्यामध्ये आपण कसं नियोजन करायचं त्याच्याबद्दल. आता इथे माझं 5ला ऑफिस सुटलं की मी 5 वाजल्यापासून लगेच अभ्यासाला बसू शकते का? नाही, अजिबात नाही बसू शकत. 5 वाजल्यापासून आपल्याला घरी येईपर्यंत किंवा आपल्याला ट्रॅव्हलिंग असेल आणि ट्रॅव्हलिंग नसेल जर सुद्धा, जरी जवळ घर असेल तरी सुद्धा इथून 7 वाजल्यापर्यंत आपली अभ्यास करण्याची मनस्थिती अजिबात तयार होत नाही. कारण एकतर आपण ट्रॅव्हलिंगमध्ये असू किंवा आपण इतके थकून आलेलो असतो की ती म्हणजे मनात आपली इच्छाच होत नाही की मी लगेच यावं आणि अभ्यासाला बसावं, ती नाही होत आपली इच्छा. कितीही तुम्ही विचार केला की नाहीच मला करायचंच आहे तरी सुद्धा होत नाही. कारण 6 वाजल्यापासून 5 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत एकतर वेळ कसा जातो हे आपल्याला समजत नाही आणि 6 ते 7 आपली कामं आवरायची असतात आणि त्याच्यामुळे 7 आपल्याला इथं वाजलेले आहेत. त्यानंतर हे 7 वाजल्यापासून 11 वाजेपर्यंत आपल्याकडे वेळ आहे, ठीक आहे, झोपण्यासाठी, म्हणजे 7 ते 11 इतका वेळ आहे. पण याच्यातले 7 ते 11 4 तास नाही अभ्यास होत, तर इथं पण आपली कामं असतात भरपूर, इथं पण आपण हे 4 तास नाही अभ्यास करू शकत, तर इथे पण आपण फक्त 2 ते 2.5 तासच आपण अभ्यास करू शकतो. आणि हेच प्रॅक्टिकल हीच वेळ आहे. कोण म्हणत असेल की 10 ते 5 जॉब करून मी 8 तास अभ्यास करतो, मी 7 तास अभ्यास करतो, प्रॅक्टिकल नाही आहे ते. आणि प्रॅक्टिकली ते खोटंच असेल मग.
बरोबर आहे. आणि कितीही प्रचंड इच्छाशक्ती असली आणि काही असलं तरी याच्यावरती तुम्हाला जास्तीत जास्त 6 तास अभ्यास करायला वेळ मिळेल, त्याच्यावरती तुम्हाला अभ्यास करायला वेळ मिळत नाही. आणि आणखीन जर हा पण 1 तास असेल, 6 किंवा 7 तासांचा हा जर वेळ असेल तर तो मग तुमच्या कामातला जो वेळ आहे त्या कामातल्या वेळेतून मग तुम्हाला हा वेळ अभ्यासासाठी काढावा लागेल. आणि तो 1 तास आपण काढूया, 1 ते 1.5 तास. कुठून काढलाय हा आपण, तर आपल्या कामाचा जो वेळ आहे की नाही, तर त्या कामाच्या वेळेमधून आपण हा 1 ते 1.5 तास काढलेला आहे. आणि याच तासांचं आता आपल्याला करायचं आहे नियोजन. आता जेव्हा आपण नियोजन करायला बसलोय तर इथे आपण काय करायचंय की दिवसाला 2 ते 3 टॉपिक ठरवूनच ठेवायचे की दिवसाला मला करायचे आहे 2 टॉपिक. माझं सकाळी रीडिंग झालं, जर तुमचं सकाळी रीडिंग चांगलं होत असेल तर तुम्ही सकाळी रीडिंग करायचं, जर तुमचं इथं रीडिंग चांगलं होत असेल तर त्या 2 टॉपिकचं रीडिंग तुम्ही इथे करायचं. एकतर तुम्ही इथे रीडिंग करा, पण मला वाटत नाही, आपण जॉब करतो सो रीडिंग आपल्याला इथेच करावं लागणार आहे, कारण नंतर दिवस जसा मावळायला लागतो तसा आपला मेंदू पण मावळायला लागतो. म्हणजे आपण इतके कंटाळा आपल्याला इतका येत असतो की आपण इथं रीडिंग नाही करू शकत. आपल्याला इथे काय करायचंय, इथं आपल्याला वाचायचे आहेत प्रश्न. कळालं? इथं तुम्ही 2 टॉपिकचं रीडिंग केलं, त्याच 2 टॉपिकचे प्रश्न तुम्हाला वाचायचे आहेत त्याच संध्याकाळी ज्यावेळेस तुम्ही येता तेव्हा. आणि याच्यापेक्षा जर कमी आपण अभ्यास करत असू तर मग आपली पास होण्याची जी काय म्हणतो प्रोबॅबिलिटी आहे, तर ती प्रोबॅबिलिटी जसा वेळ कमी होत जाईल तशी ती प्रोबॅबिलिटी शून्यकडे जायला लागेल आणि ती प्रोबॅबिलिटी फारच कमी व्हायला लागेल जर आपण हा अभ्यास केला नाही तर. याच्या आधी तुम्ही भले 4 वर्ष अभ्यास केलेला असेल, 3 वर्ष अभ्यास केलेला असेल तर तो अभ्यास मॅटर करत नाही. आता अभ्यास हा मॅटर करतो, कारण याच्यातूनच तुमची रिव्हिजन होणार आहे. जे तुम्ही आधी वाचलेलं होतं 2 वर्षांपूर्वी, 1 वर्षांपूर्वी, तर त्याची रिव्हिजन आहे ही सगळी. आणि त्यामुळे तुम्हाला असाच वेळ काढून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. इथे तुम्हाला 2 तास हे कंपल्सरी 2च टॉपिक वाचायचे. 2 पेक्षा जास्त टॉपिक तुम्ही वाचायला जाल, पूर्ण पुस्तकच तुम्हाला लगेच कंप्लीट करायचं असेल तर असा अभ्यास नाही होणार. पण ठरवून ठेवायचे की मला ठीक आहे, मला हे 2 टॉपिक सकाळी उठायचे आणि वाचायचे बास. मग दिवसभर तुमचा जो काही जॉब आहे तर तो चालेल आणि मग संध्याकाळी आल्यानंतर तुमची कामं झाली, तुमचं जेवण झालं, जे काही झालं, त्यानंतर 2 तास तुम्हाला त्याच सकाळी वाचलेल्या टॉपिकचे तुम्हाला प्रश्न वाचायचे आहेत. या 1 ते 1.5 तासात तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एक PDF जी आहे, ठीक आहे, तर ही PDF कशाची असेल, एकतर ही PDF तुमची करंटची असू शकते, ही PDF तुमच्या प्रश्नांची असू शकते. आता ही PDF तुम्ही कधी वाचणार आणि कुठे वाचणार आणि हा 1 ते 1.5 तास तुम्ही काढणार कुठून, तर जेव्हा तुम्ही तुमच्या वेळेमध्ये असता, म्हणजे ऑफिसमध्ये तुमच्या वेळेत तुम्ही काम करत असता, तर त्यावेळेस तुम्हाला ही जी PDF आहे की नाही, आता पुस्तक की PDF जो आपला मुद्दा होता सो त्याच्यावरती मी येते. ज्यावेळेस आपण ऑफिसमध्ये अभ्यास करायचा विचार करतो, जरी तुम्हाला कितीही तिथं वेळ दिलेला असला की तुम्ही बाबा तुमचा अभ्यास करा, तरी पण आपल्या मनामध्ये एक अशा गोष्टी चालू असतात की मी जर पुस्तक काढून समोर वाचलंय म्हणजे ठेवलंय तर माझ्याकडे बघणारी माणसं आहेत किंवा ऑफिसमध्ये जी इतर लोक आहेत तर त्यांना काय वाटेल, किंवा ते काय विचार करतील, किंवा त्यांना असं वाटेल का हा अजून पण अभ्यास करतोय, किंवा त्यांना असं वाटेल का की हा काम ठेवून अभ्यास करतोय. तर असे हजार विचार माझ्या तरी मनात येतात. तर असे ज्यावेळेस सगळे विचार येत असतात तर बेटर वे हा असतो की तुम्ही ते पुस्तक समोर काढून न वाचण्यापेक्षा तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही ती PDF ठेवायला पाहिजे, जी की तुमचं समजा एक इयरबुक आहे तर त्या इयरबुकची PDF तुमच्याकडे असायला पाहिजे. जर तुम्ही प्रश्नसंच वाचत आहात किंवा सकाळी तुम्ही हे जे प्रश्न वाचणार आहात किंवा हे जे सकाळी तुम्ही टॉपिक वाचलेत तर त्या टॉपिकची 5 ते 10 पानांची जी PDF आहे ती तुम्हाला बनवून तुमच्या मोबाईलमध्ये ठेवायलाच पाहिजे. आणि ज्या ज्या वेळेस तो 1 तास अर्धा तास जेव्हा तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला रिकामा वेळ असतो त्या वेळेमध्ये तुम्हाला हे जे प्रश्न आहेत हे प्रश्न तुम्हाला त्या PDF मधून वाचणं सगळ्यात सोयीस्कर जाणार आहे. आणि त्यामुळे आपलं जे लक्ष लागत नाही किंवा माझ्याकडे कोणी बघतंय किंवा मी अभ्यास करतोय, काय कोणाला वाटेल, कोण मला काय म्हणेल, तर ह्या सगळ्या ज्या गोष्टी येत नाही ह्या सगळ्या आपोआपच दूर होतात. हा सगळा प्रश्नच मिटतो जेव्हा पुस्तक समोर नसतं तेव्हा. आपण काय बघत असतो, मोबाईल, आणि मोबाईल ते सगळेच बघतात. फक्त या वेळेस आपल्या मनावरती इतका कंट्रोल असायला पाहिजे की मला लोकांचे स्टेटस नाही बघायचे, मला रील्स नाही बघायच्या, मला इन्स्टाच्या स्टोरी नाही बघायच्या, मला माझी PDF बघायची आहे. तर इतकी जाणीव, इतकी थोडीशी जाणीव जर आपल्या मनामध्ये आपण जिवंत तेवत जर अशीच ठेवली तर ती PDF आपल्याकडून बघणं होईल. आणि ती PDF जर आपल्याकडून व्यवस्थित बघणं झालं तर आपल्या हा जो अभ्यास आपल्याला जो करायचा आहे, ही जी सगळी करतोय आपण ओढाताण याच्यासाठी की मला अभ्यास करायचा आहे, जे बाकी विद्यार्थी अभ्यास करत आहेत, जे बाकी विद्यार्थी पूर्ण वेळ अभ्यास करून परीक्षा देणार आहेत, मी त्यांच्या बरोबर मला पोहोचायचं आहे, त्यांच्या तितकी मला रिव्हिजन माझी कमीत कमी झाली पाहिजे, मला येतंय, बरोबर. आणि आणखीन एक गोष्ट, आपण नोकरीसोबत अभ्यास करायचा विचार कधी करतो किंवा कोण करेल असा विचार, कोण करेल सांगा, की ज्याला माहिती आहे की मी करू शकतो, ज्याला माहिती आहे की मी थोडी जरी रिव्हिजन केली तरी मी परीक्षेची तयारी करू शकतो, मी दिवसातला थोडा थोडा वेळ जरी 50 50 50 प्रश्न वाचत राहिलो तरी पण माझी व्यवस्थित रिव्हिजन होऊ शकते, बरोबर. आणि आणखीन एक गोष्ट जी की सगळ्यात शेवटी आहे, इथं मी सांगितलं की तुम्हाला रीडिंग 2 टॉपिकची कंपल्सरी करायची आहे, संध्याकाळी रीडिंग करू नका, संध्याकाळी आपलं कॉन्सन्ट्रेशन होणार नाही. त्यानंतर इथं तुम्हाला प्रश्न वाचायचे आहेत. हे प्रश्न आपण वाचू शकतो, कारण प्रश्न वाचताना आपण जास्त अटेंटिव्ह असतो, आपण जास्त कॉन्शियस असतो, जास्त आपण फोकसने प्रश्न वाचतो. कारण प्रश्न वाचतोय, समजा आपण फोकस नाही केला त्या प्रश्नावर तर प्रश्न चुकणार. मग कमीत कमी प्रश्न चुकल्यावर तरी आपलं अटेन्शन जाईल तिथे, बरोबर आहे. आणि मग आपण पूर्णपणे अटेंटिव्ह राहतो ज्यावेळेस आपण प्रश्न सॉल्व्ह करतो तेव्हा. त्यामुळे इथे आपला मूड असला काय नसला काय, प्रश्न वाचून होतात आणि त्यामुळे इथे प्रश्न वाचायचे. आणि ही जी PDF आहे तुम्हाला जे दिवसभराचा तुमचा जो वेळ त्याच्यातून तुम्ही कसाही 1 ते 1.5 तास काढायचाच त्या 7 ते 8 तासाच्या नोकरीमध्ये. आता हा सलग 1 ते 1.5 तास मिळेल का? अजिबात नाही. 15 मिनिटं 20 मिनिटं 15 मिनिटं 20 मिनिटं असाच तुम्हाला वेळ मिळणार आहे. आणि त्याच्यात पण हे करणं म्हणजे अत्यंत ते याचं काम आहे, काय म्हणतात तारेवरची कसरतच आहे म्हणा, पण आपल्याला ती करायची आहे, कारण आपण ठरवलंय की मला अभ्यास करायचा आहे, हे आपण ठरवलंय. आपल्याला परीक्षा द्यायचीच आहे, आपल्याला माहिती आहे की मला येतंय आणि आपण इतके हुशार आहोत सगळे, हे आपल्या स्वतःला माहिती आहे. आणि म्हणून आपल्याला अभ्यास करायचाच आहे, आपण अभ्यास सोडू शकत नाही. म्हणजे अभ्यास नाही तर काय, म्हणजे असा प्रश्न आपल्याला पडायला पाहिजे की अभ्यास नाही तर काय, आणि त्यामुळे आपल्याला अभ्यास करायचाच आहे. अशा पद्धतीने तुम्ही कमीत कमी हे 2, 2 आणि 1 म्हणजे 5 तास आणि जास्तीत जास्त अडीच, अडीच आणि 1.5 म्हणजे किती झाले, 7 तास, 6.5 तास, बरोबर. सो कमीत कमी 5 ते 6 तास तुम्ही अभ्यासाला डेली काढू शकता, डेली. आणि आणखीन एक गोष्ट, ज्या वेळेस शनिवार असेल, ज्या वेळेस रविवार असेल, ज्या वेळेस तुम्हाला सुट्टी असेल, त्या दिवस म्हणजे त्या दिवशी एकदम काय करायचंय तर व्यवस्थित झोप घ्यायची, सकाळी किंवा रात्री अजिबात न जागता व्यवस्थित झोप घ्यायची. आणि जेव्हा खूप चांगली झोप येते त्यावेळेस जे पुस्तक तुम्ही ह्या आठवडाभरात वाचून काढलं की नाही, 2 2 2 2 टॉपिक, तर ते संपूर्ण पुस्तक या रविवारी किंवा शनिवारी जेव्हा पण तुम्हाला सुट्टी असेल त्या संपूर्ण दिवसात ते पुस्तक वाचून काढायचं होतं वाचून. इकडे एक एक तासात आपण अभ्यास केला, इथं तर पूर्ण 24 तास असणार आहेत आपल्याकडे, 24 नाही किमान 12 तास असणार आहेत. सो त्या 12 तासात 100% ते तुमचं होणारच आहे वाचून, कारण तिकडे आपण ते वाचलेलं आहे ऑलरेडी. त्या संपूर्ण दिवसामध्ये त्या एका पुस्तकाची रिव्हिजन करून घ्यायची, त्याला साईडला ठेवायचं आणि पुढच्या आठवड्यामध्ये पुन्हा एकदा नवीन विषयाला सुरुवात करायची. आणि अशा पद्धतीने ही संपूर्ण सायकल कंप्लीटच करत राहायचं, कंटिन्युअस ती चालूच असायला पाहिजे. करंट अफेअर्स जे आहे हे करंट अफेअर्स या PDF मधूनच वाचा, नाहीतर आपलं ते पुस्तक समोर काढून वाचणं ऑफिसमध्ये कामाच्या वेळी होणार नाही. आणि त्यामुळे PDF prefer करा. PDF बनवून बऱ्याचशा तुमच्या मोबाईलमध्ये राहू द्या आणि त्या PDF वाचण्याची स्वतःला सवय ठेवा, म्हणजे तुमचा वेळसुद्धा वाया जाणार नाही आणि जी आपली इच्छा आहे की नाही अभ्यास करण्याची ती सुद्धा पूर्ण होणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने अभ्यास केला की मला वाटतं नोकरी करून अभ्यास करणं हे आपल्याला नक्कीच सोपं वाटायला लागेल. हे ॲक्च्युली फार जास्त अवघड आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. टाइम टेबल बनवायचं झालं तर कोणीही आपल्याला 10 तासाचं टाइम टेबल बनवून देईल की असा वेळ काढ, इथून वेळ काढ, मग संध्याकाळी आल्यानंतर 4 तास काढ, ऑफिसला जायच्या आधी 4 तास काढ. हे भरपूर टाइम टेबल लोक बनवून देऊ शकतात, पण खरं ॲक्च्युअल टाइम टेबल हे काम करणाऱ्या लोकांनाच ते माहिती आहे की आपल्याकडे नक्की वेळ असतो किती आणि त्या असणाऱ्या पण वेळामध्ये आपला अभ्यासाचा मूड किती असतो हे सगळ्यात त्याच्यावरचं प्रश्नचिन्ह आहे. आणि त्यामुळे असा अभ्यास करण्याचा प्रयत्न करा. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे telegram चॅनलची, ॲपची लिंक आहे. सो तिथून तुम्ही जो आपण मगाशी म्हणालो की कंबाईनचा जो प्रोग्राम आहे तर तो आपण सुरू केलेला आहे. 1 फेब्रुवारीपासून आपण तो सुरू करत आहोत आणि राज्यसेवेची जी बॅच आहे तर ती आपण आपल्या ॲपवरती 15 जानेवारीपासून सुरू केलेली आहे आणि ती सुद्धा अशाच पद्धतीने 20 प्रश्नपत्रिका कंबाईनच्या 20 आणि राज्यसेवेच्या 20 अशा आपण पूर्ण आपल्या ॲपवरती करून घेत आहोत. सो डिस्क्रिप्शन नक्की चेकआउट करा. ठीक आहे, थांबूया आपण इथे.